ड्रोन कॅमेऱ्यातून बिबट्याचा शोध, वनविभाग आणि ग्रामस्थांचा संयुक्त प्रयत्न. परिसरात बिबट्याचा वावर, गावकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण. महालपाटणे परिसरात गेल्या काही दिवसांपासून बिबट्याचा वावर वाढला असून ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. काही महिन्यापूर्वी शेतकरी उत्तम बच्छाव यांच्या गायीच्या पिल्लावर बिबट्याने हल्ला करून त्याचा बळी घेतला होता. तर नुकतेच गावातीलच अशोक खरोले यांच्या घराजवळ नर जातीच्या गायीच्या पिल्लालाही बिबट्याने ठार मारले. तसेच शेतकरी केदा चव्हाण यांच्या शेतातील मेंढीवरही बिबट्याने हल्ला केला होता. या सलग घटनेमुळे ग्रामस्थांमध्ये चिंतेचे वातावरण असून तातडीने उपाययोजना करण्याची मागणी होत आहे. या संदर्भात महालपाटणे येथील सामाजिक कार्यकर्ते शरद ठाकरे यांनी देवळा वन विभागाशी संपर्क साधून त्वरित पिंजरा बसविण्याची मागणी केली. त्याचबरोबर शिवसेना उबाठा गटाचे देवळा तालुका प्रमुख प्रशांत शेवाडे, विभाग प्रमुख सुनील निकम, रोहित जाधव यांच्यासह कार्यकर्त्यांनी वन विभागाला निवेदन सादर केले. वनपरिक्षेत्र अधिकारी संतोष जाधव यांनी या मागणीचे गांभीर्य ओळखून तातडीने पिंजरा उपलब्ध करून दिला. पिंजरा गावात पोहोचताच सामाजिक कार्यकर्त्यांनी बिबट्याचा वावर असलेल्या भागाचे निरीक्षण करण्यासाठी ड्रोन कॅमेरा वापरला. विशेष म्हणजे हा कॅमेरा सामाजिक कार्यकर्ते शरद ठाकरे यांनी स्वतःच्या खर्चाने आणून परिसराची पाहणी केली. ड्रोन निरीक्षणापासून ते पिंजरा बसविण्यापर्यंत वनपाल चौधरी, वनरक्षक भूपेंद्र राठोड यांच्यासह स्थानिक सामाजिक कार्यकर्ते उत्तम बच्छाव, नानाजी ठाकरे, नितीन अहिरे, आबा देवरे, दादू चव्हाण, सोमा सोनवणे, नंदकिशोर अहिरे आदींनी सक्रिय सहभाग घेतला. सध्या पिंजरा बसविण्यात आला असून बिबट्याला जेरबंद करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. मात्र तोपर्यंत ग्रामस्थांनी खबरदारी घ्यावी अशी सूचना वनविभागाने केली आहे. S nine T V news प्रतिनिधी शरद भाटेवाल, महालपाटणे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.